नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज निघालो आहे देवबाग येथे आणि माझा प्रवास हा सुरुवातीला रत्नागिरी ते कुडाळ हा रेल्वेने असेल आणि मालवण ते देवबाग हा प्रवास गव्हर्नमेंट बसने असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, मी पोहोचलो आहे रत्नागिरी स्टेशन येथे. रत्नागिरी ते कुडाळ हे जनरल तिकीट ऐंशी रुपये पर व्यक्ती आहे आणि ही ट्रेन रत्नागिरी स्टेशनला एक नंबर प्लॅटफॉर्मवर लागते. आणि आपण ज्या ट्रेनने प्रवास करणार आहोत ती ट्रेन आहे double one double zero three Dadar Sawantwadi Tutari express. ही ट्रेन रात्री दादरवरून बारा वाजून पाच मिनिटांनी सुटते आणि रत्नागिरीला सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. पण आज जवळजवळ अर्धा तास ट्रेन उशिरा आले.
कृपया लक्ष द्या, दादर वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी एक एक शून्य शून्य तीन दादर सावंतवाडी वर आली आहे.
रत्नागिरीतून सुटल्यानंतर पहिला स्टॉप आपला आडवली असेल, त्याच्यानंतर Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli, Sindhudurg आणि शेवटला कुडाळ. आणि फायनली मित्रांनो, आपली ट्रेन सुटली रत्नागिरीवरून कुडाळला जाण्यासाठी. निवसर स्टेशन आलं आहे आणि बहुतेक इथे नेत्रावती एक्सप्रेससाठी क्रॉसिंग आहे. रत्नागिरी स्टेशनवरून ही ट्रेन सुटल्यानंतर पहिला स्टॉप आहे हा आडवली स्टेशनचा आहे. आडवली स्टेशननंतर विलवडे हे स्टेशन आलं आहे आणि बऱ्यापैकी पॅसेंजर उतरलेत या स्टेशनवरती.
I have I train number five five three.
मित्रांनो, आता कणकवली स्टेशन आलं आहे आणि समोर जी गर्दी बघता ही दिवा ट्रेनसाठी आहे. या ट्रेनचा नंबर आहे one zero one zero six Sindhudurg express. ही ट्रेन सावंतवाडीवरून सकाळी आठ चाळीसला सुटते आणि कणकवलीला नऊ सत्तावीसला येते आणि दिवा स्टेशनवरती रात्री आठ दहाला पोहोचते आणि बरेचसे चाकरमानी या ट्रेनने प्रवास करतात. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे कुडाळ स्टेशनला. जवळजवळ अडीच तास एवढा वेळ लागला. ही ट्रेन कुडाळ स्टेशनला नऊ अठ्ठावीसला येते, पण आज ही ट्रेन कुडाळ स्टेशनला एक तासाने उशीर आली. मित्रांनो, समोर बघताय हा फोटो कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते साहेब यांचा आहे. इकडे कुडाळ स्टेशनचे तिकीट काउंटर आहे आणि इकडे अशा प्रकारचं कुडाळ स्टेशन आहे. स्टेशनवरून बाहेर पडताना कॅन्टीन व तसेच कोल्ड्रिंक्सचे स्टॉलसुद्धा आहेत. कुडाळ स्टेशनवरून आपल्याला कुडाळ डेपोमध्ये जाण्यासाठी स्टेशनच्या बाहेर खूप साऱ्या रिक्षा लागलेल्या असतात, त्यांना पन्नास रुपये चार्जेस देऊन तुम्ही कुडाळ डेपोमध्ये जाऊ शकता. आणि कुडाळ डेपोमधूनच आपल्याला गव्हर्नमेंट बसने मालवण येथे जायचं आहे. कुडाळ ते मालवण हे प्रति व्यक्ती पंचेचाळीस ते पन्नास रुपये एवढं तिकीट भाडं आहे. कुडाळ ते मालवण हे अंतर एक तासाचे आहे. आणि मित्रांनो, आपण पोहोचलोय मालवण डेपोमध्ये आणि मालवण डेपोमधून गव्हर्नमेंट बसनेच मालवण ते देवबाग असा माझा प्रवास असेल. आणि आपल्या इकडे बस लागले मालवण ते देवबाग. मालवणवरून देवबागला जाण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं एवढा वेळ लागतो आणि त्याचं तिकीट आहे प्रति व्यक्ती वीस रुपये. आणि मित्रांनो, फायनली मी देवबागमध्ये पोहोचलो आहे आणि देवबागमध्ये मी गुरुमाऊली बीच रिसॉर्ट या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो, माझा रत्नागिरी ते देवबाग हा प्रवास कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.